भाजपला दणका देत MilindPatil शिवसेनेत, वडखळ गटातून उमेदवारी अर्ज दाखल. MilindPatil चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील, आमदार महेंद्र दळवींचा विश्वास. रायगड जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज शेवटच्या दिवशी पेण तालुक्यातील वडखळ विभागात मोठी राजकीय घडामोड घडली. भाजपचे उपाध्यक्ष MilindPatil यांनी भाजपला धक्का देत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेत वडखळ गटातून जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. हा अर्ज आमदार MahendraDalvi यांच्या उपस्थितीत भरला गेला. यावेळी आमदार MahendraDalvi यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की सुधागरमधील आमचे सिटिंग मेंबर रवी देशमुख यांनी काल भाजपमध्ये प्रवेश केला. ही भाजपची कटुनीती आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून आज MilindPatil सारखा योद्धा शिवसेनेत घेऊन त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सिनियॉरिटीनुसार MilindPatil यांना वडखळ गटातून उमेदवारी मिळणे आवश्यक होते, मात्र तसे झाले नाही. माझे आणि MilindPatil यांचे संबंध तसेच पेणमधील कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार त्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली असून पालीचा बदला पेणमध्ये काढला असल्याचेही त्यांनी नमूद केले. MilindPatil चांगल्या मताधिक्याने निवडून येतील आणि पेणचे नेतृत्व शिवतीर्थावर करतील असा विश्वास आमदार दळवी यांनी व्यक्त केला.
राजकीय रणनीतीचा तो भाग आहे. आज आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये झालेल्या मागच्या नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीमध्ये जे काय बघितलं चित्र, आम्ही कोणाला पळून नेत नाही आहे. स्वइच्छेने लोक येतात, कारण शिंदे साहेबांवरती प्रेम करणारी महाराष्ट्र जनता आहे आणि म्हणून मिलिंद सारखा एक योद्धा म्हणता येईल, हे खऱ्या अर्थाने जनतेसाठी अहोरात्र काम करणार आहे. आणि मग मगाशी सांगितलं त्याचं उल्लेखनीय काम बघून आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थाने सांगितलं की मिलिंद सारख्या नेत्याला वडखळ उमेदवार द्यायला पाहिजे आणि म्हणून मी आज आलो, कारण आमच्याकडे पण फॉर्म भरायची गडबड आहे. आता भारतीय जनता पार्टीने या सगळ्याचा विचार पूर्वी करायला पाहिजे होता. महायुती किंवा युती धर्म पाळणं हे सगळ्यांचंच काम आहे आणि म्हणून रायगडच्या प्रमुख नेते मंडळींनी, आमदार खासदार असतील, त्यांनी ह्या सगळ्याची गोष्टीची विचार मंथन तर नक्की करायला पाहिजे होतं. आज शेवटचा दिवस आहे, अशामध्ये एखाद्याला जर आपल्या पाच वर्षाच्या याच्यामधून जर बाहेर काढलं आणि त्याची इच्छा झाली लढण्याची तर आमच्या सगळ्यांना नक्की स्वागत करतो. एक चांगलं नेतृत्व पेणमध्ये उद्यास निश्चित आलेलं आहे असल्याला आम्ही स्वीकारले आणि वडखळ जिल्हा परिषद गटामध्ये शंभर टक्के दोन्ही पंचायत समिती गण हे चांगल्या मतात निवडून येतील. आम्ही ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे केलेत, मला असं वाटतं एक जनतेमध्ये लहर आहे, कारण गेले कित्येक वर्ष नगरपालिकेमध्ये आम्ही वंचित आहोत महा जिल्हा परिषदेमध्ये. ह्या जिल्हा परिषदेवरती शिवतीवरती भगवा पडण्यासाठी अशा व्यक्तींची गरज आहे, त्यांनी आज प्रवेश केला, त्याचं स्वागत आहे आणि आज सगळ्यांसमोर उमेदवार जाहीर केली.
दरम्यान उमेदवार MilindPatil यांनी सांगितले की ते विकासाच्या मुद्द्यांवर मतदारांसमोर जाणार आहेत. खारेपाटातील पाणी प्रश्न, रस्त्यांची दुरवस्था, मूलभूत सुविधांकडे झालेले दुर्लक्ष आणि खुंटलेला विकास हे प्रमुख मुद्दे असतील. मतदार सुज्ञ असून खारेपाटातील प्रश्न खारेपाटातीलच माणूस सोडवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
सर्वात प्रथम मुद्दा असा आहे की खारेपाटामध्ये गेली कित्येक वर्षे भेडसावणारा पाण्याचा जो यक्ष प्रश्न आहे, त्या पाणी प्रश्नावरती आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी या अगोदर आवाज उठवला आहे आणि खारेपाटातली जनता तहानलेली आहे. धरण आपल्या शेजारी असताना सुद्धा अतिशय महिला वर्गांची जी ससे होलपट होते ते आम्हाला बघवत नाही. त्यामुळे पाण्याचा जो यक्ष प्रश्न आमच्या समोर आहे त्याला निश्चितपणानं महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून त्याला न्याय दिला जाईल आणि खारेपाटातील पाण्याची तहान शमवण्याचा आमचा हा पहिला प्रयत्न राहील. कारण साडेपाच गेली साडेसात आठ वर्ष विद्यमान जिल्हा परिषद सदस्यांकडे जे जिल्हा परिषदचं एम आय खातं आहे त्याच्याकडे ढुंकून न बघता खारेपाटाच्या जनतेला पाण्याविना ठेवण्याचं महापाप हे विद्यमान जिल्हा परिषद सदस्यांनी केलं आहे. त्याचा जाब यावेळी ही खारेपाटातली जनता त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जे जिल्हा परिषद सदस्य होते, मायनर इरिगेशन शहापाडा धरणाचं हे जिल्हा परिषद अंतर्गत येतं, याची जबाबदारी जिल्हा परिषद सदस्याची होती. आमदार खासदारांनी भरीव निधी आणली, परंतु याचं इम्प्लिमेंटेशन का झालं नाही याचा जाब यावेळी खारेपाटातली जनता विद्यमान सदस्याला देणार.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार न्यूज चॅनेल.